नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज संग्राम केसरी मैदान पार पडत आहे, 2 लाखाचं मैदान. आजच्या संग्राम केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आजच्या संग्राम केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे. मंडळी, गौतमभाई काकडे यांनी आताच 2 दिवसापूर्वी एक नवीन खरेदी केलेली आहे, गोविंदा. गोविंदा आजच्या संग्राम केसरी मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला या मंडळी, आजच्या ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांच्या गोविंदासोबत पळाला भैरव. भैरव आणि गोविंदा गट क्रमांक 3मध्ये पळाले. गट क्रमांक 3मध्ये भैरव आणि गोविंदा पळाले, कडेच्या तासांनी पळाले म्हणजेच पब्लिकने. मंडळी, चांगलेच दोन गाड्यामध्ये जबरदस्त लढत चालू होती गट क्रमांक 3मध्ये, पण कालांतराने अटीतटीची लढत झाली आणि त्या गट क्रमांक 3मध्ये कालांतराने ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांच्या गोविंदाची आणि भैरवची गटाला हार झाली. नक्कीच चांगली जबरदस्त आणि डोळ्याची प्राण फेडणारी लढत गट क्रमांक 3मध्ये झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता संग्राम केसरी मैदानामध्ये ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा गोविंदा कसा पळाला. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, हार जीत होतच राहते. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला गोविंदा हा कॉमबॅक करताना दिसेल. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक 3मध्ये.